जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, 1623चा तो काळ असावा. काही वर्षापूर्वी शहाजीराजे आणि जिजाऊ यांचा विवाह झाला होता आणि महाराष्ट्रातील दोन मातबर घराणी म्हणजे जाधव आणि भोसले यांची सोयरीक झाली होती. पण नियतीला काही वेगळंच हवं होतं. नियतीने काही वेगळंच लिहून ठेवलं होतं. आज त्याबद्दल एक वेगळी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. जय शिवराय. Shiv Prashna Manjusha, इथे इतिहास बोलतो प्रश्नातून. निजामशहाचा दरबार भरला होता. आज बऱ्याच काळानंतर हा दरबार भरला होता. त्यामुळे दरबारामध्ये मोठमोठे लढवय्ये, मोठमोठे सेनानी आज हजर होते. जिजाऊच्या सासरकडचे आणि त्यांच्या माहेरकडचे दोन्ही सरदार आज दरबारात हजर होते. काही काळानंतर दरबार बरखास्त झाला आणि दरबाराबाहेर एक वेगळीच गर्दी उसळली होती. दरबार फार काळानंतर झाल्यामुळे ती गर्दी नेहमीप्रमाणे पेक्षा खूप जास्तच होती. आणि अशातच